नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या सोमवारपासून एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत जे लाभार्थी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत, ज्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळत आहेत, अशा लाभार्थ्यासाठी ही मोहीम अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये अनेक लाभार्थी पात्र असूनसुद्धा त्यांच्या खात्यावरती पैसे येत नाही आहेत. अशा लाभार्थ्यासाठी हा एक दिलासा देणारा अपडेट असणार आहे. ही मोहीम PM Kisan Samman Nidhi योजना के तहत 12 से 21 फरवरी 2024 के बीच विशेष अभियान शुरू होगा, जिसमें राज्य सरकार एवं जिला प्रशासन मिलकर देश भर के CSC government के माध्यम से पात्र किसानों की ई-KYC करवाने में मदद करेंगे. इससे किसानों को उनकी रुकी हुई किस्तों का पैसा सीधे उनके बँक खाते में मिल सकेगा. मित्रांनो, ध्यानात ठेवा, ज्या लाभार्थ्यांचे रुकलेले हप्ते आहेत ते हप्ते मिळवण्यासाठी CSC सेंटरच्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना मदत केली जाईल, असा उल्लेख या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती देण्यात आला.